नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रावराणे. मित्रांनो, गुडघेदुखीचे अनेक पेशंट आपल्याकडे दुरून ट्रीटमेंट घेण्यासाठी येतात. गुडघ्याच्या सांध्यांमध्ये झीज होणे, गुडघ्याला सूज होणे अशा प्रकारचे बरेचसे पेशंट आपल्याकडे येत असतात. असेच एक पेशंट आपल्याकडे डहाणूवरून आले होते. त्यांना गुडघेदुखीचा प्रचंड त्रास होत होता. आपण त्यांच्याकडून ऐकूया की कशा पद्धतीने त्यांना गुडघेदुखीमध्ये फायदा झाला आणि आता त्यांना कसं वाटतं या सगळ्या संदर्भात ते आपल्याला प्रत्यक्ष माहिती देणार आहेत. नमस्कार साहेब, आपल्याला गुडघेदुखी होत होती, तर ही गुडघेदुखी कधीपासून आपल्याला होती आणि किती प्रमाणामध्ये तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास जाणवत होता?
नमस्कार सर, सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
मी प्रवीण बुधाजी चंपानेरकर, मी डहाणूवरून येतो आहे. माझ्या गु डाव्या गुडघे दु दुखीला जवळजवळ दोन वर्ष झाले. खूप उपचार केले, ॲलोपॅथी, आयुर्वेदिक पण केले, पण काही मला एवढा फरक पडला नाही, जाणवला नाही.
जेव्हा तुम्ही आलात ना त्यावेळी किती प्रमाणामध्ये गुडघेदुखी होती तुम्हाला? कसा त्रास होता?
खूप खूप प्रमाणात गुडघेदुखी होती. चालायला खूप जमत नव्हतं. थोडं चाललं तरी गुडघे दुखायचे आणि त्यामुळे मला त्रास व्हायचा. तर मी रि इथे आलो ते सुद्धा रिक्षामध्ये आलो आणि जातानासुद्धा रिक्षामध्ये गेलो. औषध जे जेव्हापासून चालू केलं डॉक्टर रावराणे यांचा, म्हणजे आपला, तेव्हापासून थोडाफार फरक पडत गेला आणि आता चांगल्या प्रकारे प्र फरक पडलेला आहे.
आता गुडघा दुखतो का तसा तुमचा दिवसभरामध्ये?
असं दुखत नाही, साधारण थोडं दुखतो, जास्त एवढं दुखत नाही.
काम वगैरे तुम्ही तुमचं करता?
हां, थोडंफार काम क करतो मी.
ओके ओके ठीक आहे ठीक आहे. म्हणजे आता बऱ्यापैकी तुम्हाला गुडघेदुखीमध्ये रिझल्ट जो आहे तो मिळाला आहे.
बरोबर.
आणि कधीपासून, आता किती दिवस आपले झाले ट्रीटमेंटला तुम्हाला?
लगभग पाच सहा महिने जास्त झाले वाटतं.
पाच सहा महिन्यापासून ट्रीटमेंट चालू आहे.
हो, झालं.
तर तुम्ही समाधानी आहात आपल्या ट्रीटमेंटने, गुडघेदुखीच्या या आयुर्वेदिक ट्रीटमेंटने? काय म्हणताय तुम्ही?
हो हो, समाधानी आहे आणि अजून पूर्ण बरा व्हावा, याच्यापासून मुक्त व्हावं असं मला वाटतं.
जरूर जरूर, नक्कीच नक्कीच नक्कीच.
<laughs> आणि आपलं ट्रीटमेंट मी चालू ठेवीन पुढेसुद्धा.
हो हो, चालेल चालेल. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
Okay.